आपण आता सातारा जिल्ह्यातील नंदगिरी किल्ल्याजवळ आहे हा जो किल्ला आहे हा चंद्रगुप्त मौर्य जे अंतिम चक्रवर्ती आहेत त्यांच्या समकालीन मांडलेला आहे दनराजाने इथे जैनांचे तेविसावे तीर्थंकर श्री प्रभू पार्श्वनाथ यांचं एक अतिशय प्राचीन म्हणजे जवळपास दोन हजार वर्ष जुनं मंदिर आहे इथे आणि साताऱ्याच्या इतकं जवळ असून सुद्धा अतिशय शांत आणि दुर्गम भागातलं हे एक दुर्लक्षित तीर्थक्षेत्र आहे दर्शन करतो बघू शकता पाणी आहे इथं कायम पाणी असतं असं सांगतात आणि अतिशय दुर्गम कशी बांधली असेल एक रहस्य आहे आता मी गुफेमध्ये प्रवेश केला आहे इथे डोकं बिलकुल खाली घेऊन आज पाण्यामध्ये सावकाश जायचं आहे हे पाणी असं म्हणतात की इथे कायम पाणी राहतं इथे आणि पाणी अतिशय थंड पाणी आहे पूर्ण खाली माती आहे इथे पूर्ण खाली खडी आहे खाली असं so, वाकत वाकत जायचं आहे इथे आपण गुफेमध्ये आलो आहे आतमध्ये पूर्ण खाली सगळं पाणी आहे पूर्ण मध्ये आणखीन गुफा आहे इथे थोडं टॉर्च मारा ना आतमध्ये थोडं हे बघा इथं सगळं पाणीच पाणी आहे इथे या गुफेमध्ये पूर्ण पाणी आहे पूर्ण सगळं आणि इकडे आतमध्ये खोली आहे पूर्ण सगळं अतिशय दुर्गम हे पूर्ण इथे रेलिंग लावले आहेत आतमध्ये खडक दिसतो आपल्याला इथे पूर्ण सगळे आणि आपण आता प्रभूंच्या दर्शनासाठी आपण आता असा लोक असल्यामुळं भीती वाटली नाही नाहीतर तर खरंच इथे येणं अशक्य आहे इथेसुद्धा पूर्ण पाणी आहे इथेसुद्धा खोली आहे पूर्ण स हातमध्ये आणि किती दोन्ही रेलिंग केलेलं आहे सगळं आणि इतक्या गुफाच्या आतमध्ये मूर्ती विराजमान आहे अद्भुत आहे सगळं हे आता पाणी वाढू राहिलं इथे आता पाणी आता माझ्या गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी गेलं आहे मी खिशातले सगळे साहित्य पैसे वर सांभाळले आहेत मात्र भगवंतांची दर्शन करे हो वागतो वागतो नक्कीच आणखीन पाणी वाढलंय आता गुडघ्याच्या वाज्यावर पाणी गेलं आहे इथे या अखंड पाण्यात ही मूर्ती विराजमान आहे ओम नमो रिंता नमो सिद्धाणंद नमो हिर्यालम नमो च्यालम नमो लोहे समस्या नमो रिंता नमो रिद्धा जाऊ शकतो आज हो दावشتो नाहीता डाव सर मी आता देवा रेत प्रविश केला आहे हां शिलालिका सातारा जिले के नंदीगिरी तीर्थ क्षेत्र पे है और ये एक अद्भुत पार्श्वनाथ भगवान की एक प्रतिमा है जो एक गुफा में है और यहाँ पे ऐसा कहते कि साल के बारह माह यहाँ पे पानी रहता है आज घुटनों के ऊपर तक पानी है यहाँ पे और ये ऐसा कहते हैं कि लगभग 2000 वर्ष पूरी पुरानी प्राचीन प्रतिमा है ये पूरी हमारे जो प्राचीन तीर्थ क्षेत्र है उसका अगर दर्शन नहीं करेंगे तो यहाँ पे अतिक्रमण होने की बहुत बड़ी गुंजाइश बनती है तो लोगों ने मतलब जैसा आपको जमे शक्य है लोगों ने दर्शन के लिए आवश्यक पधारना यहाँ पे जो है तो तीस से पैतीस मीटर की जो गुफा है काफी पुरानी दुण दुण और ये काफी प्राचीन दिख रहा है पूरा पे और सभी को गारंटी है कि जरूर दर्शन का लाभ लेवे अगर हम हमारे क्षेत्रों पे अगर नहीं जाएंगे और ऐसे प्राचीन दुर्गम क्षेत्रों का हम लोगों को दर्शन का लाभ नहीं लेंगे ले तो यहाँ पे अतिक्रमण होने का बहुत बड़ा खतरा है क्योंकि कोई अगर नहीं आएगा तो ये हमारी जो विरासत है ये पता नहीं अगले पचास साल सौ साल में इनकी क्या स्थिति रहेगी तो मेरी सबसे विनंती है कि जरूर पता रहे